जामनेर तालुक्यातील चिलगाव येथे विश्व मूलनिवासी दिवस व फलक आवरण सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा. ही बातमी आहे जामनेर प्रतिनिधी राहुल सपकाळे यांच्याकडून. जामनेर तालुक्यातील मौजे चिलगाव येथे राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद नवी दिल्ली आयोजित विश्व मूलनिवासी दिवस म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. हा सोहळा मोठ्या प्रमाणात समाज बांधव, गावकरी, पत्रकार, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट रणजित भाऊ तडवी, खानदेश प्रभारी हे होते. या कार्यक्रमाची सुरुवात संजय चौधरी, उपसरपंच डॉक्टर सोपान पाटील, चिलगाव यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले व फलकाचे उद्घाटन ॲडव्होकेट रणजित भाऊ तडवी यांनी केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी ॲडव्होकेट रणजित तडवी यांनी भारतीय संविधानामध्ये आदिवासी समाजास दिलेले अधिकार, संघटन शक्ती, शिक्षणाची गरज याबाबत सविस्तर मार्गदर्शन करून मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मिरवणुकीचे मुख्य आकर्षण म्हणजे महापुरुषांचे देखावे सादर केले होते. यावेळी कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती गफूर भाऊ तडवी, जिल्हा अध्यक्ष जळगाव, राहुल सपकाळे, भारतीय बेरोजगार मोर्चा खानदेश प्रभारी यांच्यासह समाज बांधव व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.